नांदेड येथे लिंगायत समाजाच्या वतीने नवनिर्वाचित खासदार सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. समाजाच्या वतीने खासदार डॉक्टर अजित गोपछडे, राज्यसभा सदस्य व डॉक्टर शिवाजी काळगे, लोकसभा सदस्य, लातूर नांदेड या दोन्ही नवनिर्वाचित खासदारांचा सत्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमास दिव्य सानिध्य म्हणून समाजाचे सर्व शिवाचार्यगण यांची उपस्थिती लाभली होती. त्याचबरोबर समाजातील शासकीय व निमशासकीय अधिकारी यांची विशेष उपस्थिती या कार्यक्रमास होती. या कार्यक्रमास समाजातील सर्व लोकांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला. आम्ही दोघे वेगवेगळ्या पक्षाचे असलो तरी समाजाच्या प्रश्नांसाठी एकजुटीने कार्य करणार, असे दोन्ही खासदारांचे म्हणणे आहे. पाहुयात.
माझ्या नांदेड जिल्ह्यातल्या संपूर्ण वीरशैव लिंगायत समाजाचं मी अभिनंदन करतो की त्यांनी आमचे लातूरचे खासदार आणि मी आम्हाला दोघाला एकाच व्यासपीठावर आणण्याचा प्रयत्न केला. ते काँग्रेसचे खासदार आहेत, मी भाजपचा खासदार आहे, पण लिंगायत समाज म्हणून आम्ही सगळेजण आज या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आम्ही दोघंही खासदार या भागातल्या, मराठवाड्यातल्या लिंगायत समाजाच्या ज्या काही शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, धार्मिक क्षेत्रातल्या, सांस्कृतिक क्षेत्रातल्या ज्या काही समस्या असतील, त्या समस्यांचं निवारण करणं हे लोकप्रतिनिधी म्हणून आमचं कर्तव्य आहे आणि आमच्या लिंगायत समाजाचं कृतज्ञता व्यक्त करणं हे आमचं कर्तव्य. 82 मध्ये या महाराष्ट्रामध्ये 27 आमदार होते लिंगायत समाजाचे. त्यामुळे आमचा देखील प्रयत्न राहील की या येणाऱ्या विधानसभेमध्ये लिंगायत समाजाचे जास्तीत जास्त प्रतिनिधी विधिमंडळामध्ये कसे जातील या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. राजकीय क्षेत्रातलं लिंगायत समाजाचं नेतृत्व पुढे यावं यासाठी मी वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काढलेली आहे. हा फक्त राजकीय हेतूने प्रेरित नसून धार्मिक क्षेत्रामधील आणि कृषी क्षेत्रातील आणि गोरगरीब शिक्षण घेणाऱ्या ज्या मुलांच्या मुलींच्यासाठी देखील प्रबोधनाचं कार्य आणि त्यांच्या निवासी वसतिगृहासाठी देखील ही सन्मान यात्रा महाराष्ट्रातल्या सगळ्या लिंगायत समाजाच्या वतीने काढण्यात आली. शिवलिंग शिवाचार्य महाराज हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक होते. पूर्व पाकिस्तानामध्ये कराचीमध्ये गोळवलकर गुरुजींच्या सांगण्यावरून ते प्रचारक राहून गेले. त्यांनी हिंदुत्वाचं कार्य केलेलं आहे, हिंदुत्ववादी होते. महाराजांचं म्हणणं असं होतं की माझा हा सगळा समाज हा कुठेही दरिद्री नसावा, माझा हा समाज गरीब नसावा, माझा हा समाज वंचित नसावा, माझा हा समाज सुशिक्षित व्हावा. यासाठी या समाजाचा उत्कर्ष करण्यासाठी या समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण कसं मिळेल, माझ्या या समाजाला शिक्षण कसं मिळेल आणि हा माझा हा समाज श्रीमंत कसा होईल आणि राजकीय क्षेत्रामध्ये माझा हा समाज नेतृत्व कसा करेल, ही त्यांची मुख्य मागणी होती. त्यामुळे राष्ट्रसंतांच्या या मागणीला धरूनच मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा काढत
मी वीरशैव समाज नांदेडचा आभार व्यक्त करतो की त्यांनी एवढा चांगला कार्यक्रम या ठिकाणी ऑर्गनाईज केला. या निमित्ताने सर्व समाज एकत्र येऊन समाजाचं उत्कर्ष होण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं असतं आणि समाजामध्ये जोपर्यंत सगळेजण एकत्र येणार नाहीत तोपर्यंत विचाराची आणि इतर गोष्टीची देवाणघेवाण सुद्धा वाढणार नाही. त्यासाठी समाजाने एकत्र येणं गरजेचं आहे आणि या माध्यमातून सगळा समाज एकत्र आला याचा मला आनंद आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये विखुरलेला आहे आणि काही ठिकाणी तो खूपच अल्पसंख्याक आहे, काही ठिकाणी तो जास्त संख्येमध्ये आहे. पण जिथं जिथं जास्त संख्येमध्ये आहे तिथं या समाजाला प्रतिनिधित्व कसं जास्तीत जास्त राजकीय पक्षाकडून देता येईल त्याचा प्रयत्न होणं गरजेचं आहे, जेणेकरून राजकीय क्षेत्रामध्ये जास्त लोक जातील समाजाचे आणि जास्त जितके लोक जातील तितके समाजाचे प्रश्न जास्त चांगल्या पद्धतीने सोडवण्याला मदत होईल आणि त्यासाठी आमची नक्कीच पुढच्या काळामध्ये भूमिका राहील.